संभाजीनगर शहरामध्ये जरी मराठा समाजाचा जर प्रभाव दिसून येत नसेल तर ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे.
सगळे.
सत्तार विरोधी जे आहेत ते सर्वजण एक येऊन यावेळी सत्तारांच्या विरोधात एकाच उमेदवाराला स्ट्रॉंग सपोर्ट करण्याचे चान्सेस आहे.
हम्म.
ravsaheb danave असा गैरसमज झालेला आहे की सत्तारांनी आपल्या विरोधात काम केलेलं आहे, त्यामुळे भाजपचा जो नाराज वर्ग आहे तो नक्कीच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सपोर्ट करेल.
सपोर्ट
जिल्ह्यातले सर्व आमदार शिवसेनेला सोडून गेले, फक्त उदयसिंग राजपूत जे होते ते एकनिष्ठ राहिले.
तिथे राहिले.
त्यामुळे ती एक सहानुभूती जी आहे ती उदयसिंग राजपूत यांच्या बाबत आहे. उदयसिंग राजपूत यांच्या विरोधात जर मराठा विरोधी पक्षाकडून आला तर मात्र उदयसिंग राजपूत यांना ही निवडणूक अवघड जाईल.
उभे राहिले.
असं सांगितलं जातं की संदीपान भुमरेंनी खासदारकी लढवण्यासाठी अटच ती टाकली होती, माझ्या मुलाला आमदार करायचं. एम I एमचं जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये प्राबल्य दिसून येत नाही.
हम्म.
आपल्याला एम I एमचं जे प्राबल्य ते फक्त शहरी भागात आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्याच्या राजकारणावर आपण या भागात चर्चा करणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत दैनिक पुढारीच्या छत्रपती संभाजीनगरचे वृत्तसंपादक Vinod Kakade सर, स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
सर, जिल्ह्याचं राजकारण समजून घेताना मला सुरुवात आपण एक एक मतदारसंघापासून करूच या, पण मराठा आंदोलनाच्या प्रश्नाबद्दल सुद्धा मला विचारायचं होतं की मराठा आंदोलनाचा प्रभाव या जिल्ह्यात नेमका कसा आहे आणि विधानसभेला त्याचे काय काय इम्पॅक्ट पडू शकतात?
हम्म. मराठा आंदोलनाचा जर आपण प्रभाव बघितला, मराठा आंदोलनाची सुरुवातच जी आहे ती संभाजीनगरमधून झालेली आहे. कोपर्डीच्या घटनेनंतर सर्वात पहिला जो मोर्चा होता तो संभाजीनगरमधून निघाला.
हो.
त्यानंतर आता जे Jarange पाटलांचं जे आंदोलन सुरू आहे तेही आपण मराठवाडा म्हणजे मराठा आंदोलनाचा सर्वात मोठा प्रभाव जो आहे तो मराठवाड्यात आपल्याला दिसून आला, लोकसभेतही त्याचा प्रभाव दिसून आला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
औरंग संभाजीनगर शहरामध्ये जरी मराठा समाजाचा जर प्रभाव दिसून येत नसेल तर ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि नक्कीच मराठा फॅक्टर हा ग्रा विधानसभा ग्रामीण भागातील ज्या विधानसभा मतदारसंघ आहे तिथे तोचा प्रभाव आपल्याला दिसून येतो.
अच्छा, या जिल्ह्यामध्ये Jarange पाटील त्यांचे उमेदवार उभे करू शकतील अशी शक्यता आहे का? कारण का ते अजून संभ्रमावस्थेतच आहेत की उभे करावेत नाही करावेत, पण तरी सुद्धा काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
Jarange पाटलांची भूमिका अद्यापही संभ्रमावस्थेत आहे.
हम्म.
जिल्ह्यातील अनेक जे इच्छुक आहेत ते Jarange पाटलांना जाऊन भेटत आहेत.
हम्म, हम्म.
त्यांच्याशी म्हणजे काही पक्षाचे ज्यांना आता या सर्व फुटाफुटीमुळे, पक्षाच्या झालेल्या फुटाफुटीमुळे ज्यांना वाटतं की आपल्याला या पक्षातून तिकीट मिळणार नाही ते Jarange पाटलांकडे जाऊन उमेदवारीची मागणी करतायत. परंतु मला नाही वाटत आणखीन की ऐन वेळे म्हणजे Jarange पाटला पाटील इथून उमेदवार उभा करतील.
हम्म, हम्म, हम्म.
या क्षणाला तरी आणखीन ती परिस्थिती नाही.
ओके. ओके. सर, आता आपण त्या शहराबद्दल चर्चा केली, शहरातल्या तीन मतदारसंघांबद्दल चर्चा केली. आता जिल्ह्यातला जो सिल्लोड मतदारसंघ आहे तिथे नेमकी काय परिस्थिती आहे? कारण का तिथे अब्दुल सत्तार शिंदे गटाकडनं विद्यमान आमदार आहेत, तर तिथे त्यांना आव्हान निर्माण होईल का यंदा की अब्दुल सत्तार पुन्हा एकदा मुसंडी मारतील सिल्लोडमध्ये?
अब्दुल सत्तार आपण जर सिल्लोड मतदारसंघाची जर पा हे केली, पाहणी केली तर असं लक्षात येईल की गेल्या कित्येक दिवसा कित्येक वर्षांपासून अब्दुल सत्तारांनी या मतदारसंघावर एक हाती सत् वर्चस्व निर्माण केलेलं आहे.
हम्म. हा.
म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की सत्तार वगळता सिल्लोड तालुक्यात जर नेतृत्व दुसऱ्या पक्षाचं नेतृत्व कोण आहे असा विचार केला तर पटकन नावं समोर येत नाही, आणि तिथं नेतृत्व अब्दुल सत्तारांनी काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये गेले, नंतर त्यांनी काँग्रेस सोडताना भाजपशी जवळीक केली, भाजपशी ऐनवेळी ती सीट उद्धव ठाकरेंना गेली, त्यामुळे त्यांनी ऐनवेळी शिव उबाठा गटात म्हणजे शिव त्या वेळच्या शिवसेनेत प्रवेश केला, शिवसेनेतून पुन्हा ते निवडून आले.
हम्म. ओके. हो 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 हो. त्यावेळच्या शिवसेनेत. हम्म, हम्म, हम्म.
आज आता अशी परिस्थिती आहे की सत्तारांनी त्या मतदारसंघावर आपली पकड प्रचंड निर्माण केलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षाकडून महाविकास आघाडीने जर उमेदवार द्यायचा तर उमेदवार कोण उभा करायचा, चर्चेतलं नाव काय, असं तर काही सध्या तरी तिथून असं स्ट्रॉंग उमेदवार कोणी नाही आहे.
हम्म. अच्छा.
आज तिथून आपण जर बघितलं उबाठा गटाकडून राजीव राठोड म्हणून आहे, जे त्यांचे जिल्हा प्रमुख आहेत, जे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य होते, ते इच्छुक आहेत तिथून उबाठा गटाकडून.
हम्म, हम्म, हम्म. हा.
त्याचबरोबर आहे भाजपकडून जे हां एक होऊ शकते यात की सत्तारांना सिल्लोड मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून भाजपच्या पदाधिकारी भाजपचा प्रचंड विरोध आहे सत्तारांना, त्यामुळे ही जागा आता भाजपच्या वाट्याला येणार नाही.
अच्छा. ओके.
त्यामुळे भाजपचे जे काही तिथले मातब्बर नेते आहेत ते ऐनवेळी बंडखोरी करून उबाठा गटात जाऊन सत्तारांच्या विरोधात निवडणूक लढू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यात मग आपण सुरेश बनकर आहेत, सांडू पा माजी आमदार सांडू सांडू पाटील लोखंडे आहेत, हे ऐनवेळी उबाठा गटात जाऊन तिथून निवडणूक लढवण्याची हे करतायत.
अच्छा. हम्म, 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 हम्म. अ, अच्छा. अ, मध्यंतरी अ, दानवेंविरोधातलं जे वाकयुद्ध अ, ब- हे झालं होतं, चर्चेत आलं होतं सत्तारा सत्तारांचं, तर तिथे त्यांच्याशी असलेला वाद, शिवसेनेतले गट सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत, मुस्लिम गट सुद्धा तिथे नाराज आहे त्यांच्या विरोधात, त्याचा फटका काही यंदा या, या निवडणुकीत बसू शकेल असं वाटतं का त्यांना?
सत्तारांना एक होणार आहे की सत्तारांच्या विरोधात जो कोणी उमेदवार दे उभा राहील त्याच्या मागे अप्रत्यक्षरित्या भाजपचा नाराज गट, हा शिवसेनेचा ना शिवसेना म्हणजे शिंदे सेनेतलाही नाराज गट, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सर्व जे सर्व जे विरोधी पक्ष आहेत किंवा सत्ताधाऱ्यातलेही त्यांचे मित्रपक्ष आहेत सत्तारांचे, सत्तार विरोधी जे आहेत ते सर्वत्र एक सर्वजण एक येऊन यावेळी सत्तारांच्या विरोधात एकाच उमेदवाराला स्ट्रॉंग सपोर्ट करण्याचे चान्सेस आहे.
हा. हा. नाराज गट. हम्म. स- सत्तारांचे विरोधी सगळे. हम्म.
त्यामुळे सत्तारांना आतापर्यंत जशी निवडणूक सोपी गेलेली आहे तशी यंदा निवडणूक सोपी जाईल असं वाटत नाही.
हम्म. हम्म,
त्यातली त्यात त्यांनी ऐन विधानसभेच्या तोंडावर दानवेंसोबत वैर घेतलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लोकसभेमध्ये दानवें ravsaheb danave चा असा गैरसमज झालेला आहे की सत्तारांनी आपल्या विरोधात काम केलेलं आहे. त्यामुळे भाजपचा जो वर्ग नाराज वर्ग आहे तो नक्कीच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सपोर्ट करेल असं तरी चित्र दिसतं.
सपोज अच्छा. अ, सर, पुढचा म्हणजे वैजापूर मतदारसंघ. तिकडे मी सकाळी जाऊन आलो, लोकांशीही बोलत होतो, तर तिथे आता चर्चा आहे ती विद्यमान आमदारांची चर्चा मला जाणवली, रमेश बोरनारे यांची, जे शिंदे गटाकडचे आमदार आहेत.
बरोबर.
तर अ, तिथेही त्यांना ओपन ओपन मैदान आहे असं तुम्हाला वाटतं का, की त्यांच्या विरोधात सुद्धा कोण ताकद लावू शकेल तिथे?
सध्या वैजापूरमध्येही परिस्थिती अशी झाली आहे की विरोधी उमेदवार उभा करायचा कुणाचा, ती जागा राष्ट्रवादी पूर्वी त्याच्या तिथे राष्ट्रवादीचा जागा होती, म्हणजे शरद पवारांची, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर जे ते तिथे आमदार होते.
हम्म, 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 हम्म. शरद पवारांची. हो.
त्यानंतर शिवसेनेकडे ती जागा गेली, बोरनारे आमदार झाले.
हो.
यंदा आता शिवसेना ठाकरे गट ठाकरे गटाचा उमेदवार द्यायचा की राष्ट्रवादीचा उमेदवार द्यायचा हाच अद्याप संभ्रम आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या ही जी आणखी तो जोपर्यंत क्लिअर, त्यामुळे उमेदवारही हे आहेत जे इच्छुक आहेत ते संभ्रमात आहे की लढावं कुणाकडून, कोणत्या पक्षाचा चेहरा घेऊन आपण समोर जावं. पण आपण तिथं पाहिलंय माजी आमदार कैलास पाटील भाऊसाहेब पाटील चिकटगावकर जे होते त्यांनी जेव्हा शिवसेनेकडे जागा गेली आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हा भाऊसाहेब पाटील यांनी राष्ट्रवादी सोडून त्यांना लक्षात आलं की आता ही जागा शिवसेनेकडे जाईल, त्यामुळे ते याच्यात निघून गेले होते, ते अलिप्त झाले होते.
बरोबर बरोबर. हा. हम्म, हम्म.
परंतु आता पुन्हा ते शिवसेना शिंदे ठाकरे गटात सक्रिय झाले, म्हणजे या फुटीनंतर फुटीनंतर ते सक्रिय झाले, परंतु गेल्या दोन तीन कार्यक्रमांमध्ये ते अलिप्त दिसून आले.
ठाकरे गटासाठी. बरोबर बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म.
असं होत चाललं होतं की तिथले जे भाजपचे माजी नगराध्यक्ष आहेत डॉक्टर दिनेश परदेशी हे ऐनवेळी उबाठा गटाकडून निवडणूक लढू शकतात आणि जर त्यांना तिकीट मिळालं तर आपला पत्ता कट होईल.
हम्म.
त्यामुळे भाऊसाहेब पाटील जे आहेत ते सध्या अलिप्त आहेत.
अच्छा.
परंतु तिथून जो उमेदवार बोरनारे आहे, बोरनाऱ्यांच्या विरोधात भाऊसाहेब पाटील चिकटगावकर किंवा डॉक्टर दिनेश परदेशी जे आहेत भाजपचे हे निवडणूक लढवताना आपल्याला दिसून येईल आणि ती निवडणूक म्हणजे चांगली रंगतदार होईल, एकतर्फी होईल असं नाही आहे.
हम्म, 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 हम्म. ते रंगतदार होईल म्हणजे. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला जरी प्रभाव दिसत असेल तरी ती निवडणूक एकतर्फी होईल असं चित्र नाही.
हा. अ, सर, गंगापूरबद्दल पण बोलायचं होतं की तिथे प्रशांत बंब गेली पंधरा वर्ष आमदार आहेत आणि अ, मागे अंबादास दानवे आणि त्यांची एकजूट, अ, माने आणि अंबादास दानवेंची एकजूट पाहायला मिळाली होती. यंदा बंबांना हे दोघं मिळून आव्हान निर्माण करू शकतात का दोघ जण?
आता वैजापूरसारखीच परिस्थिती गंगापूर मतदारसंघाची झालेली आहे. भाजपचा तिथे भाजपचे प्रशांत बंब जे आहे ते तिथे निवडणूक लढवणार, परंतु विरोधी ती जागा महाविकास आघाडीतून काँग्रेसला आपलं राष्ट्रवादीला सोडायची की ठाकरे गटाला सोडायची हा संभ्रम आहे.
हम्म. असं की अ, ठाकरे गटाला सोडा.
आज घडीला तिथून बंबच्या विरोधात अजित पवार गटांचे सतीश चव्हाण जे विद्यमान पदवीधरचे आमदार आहेत, सतीश चव्हाण यांनी जोरदार तयारी केलेली आहे.
विधान.
गेल्या चार वर्षापासून ते मतदारसंघात फिरत आहेत आणि सतीश चव्हाण यांचं असं म्हणजे असं सा सांगण्यात येते की जर ऐनवेळी अजित पवार गटानेकडून अजित पवार गटाने ती जागा सोडून घेतली नाही तर हे sharad pawar गटात किंवा उबाठाच्या तिकिटावरही निवडणूक लढू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. ओ
जर प्रशांत बंब यांना प्रशांत बंब यांच्या विरोधात सतीश चव्हाण सतीश चव्हाण कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढणार हे फायनल आहे फायनल आहे.
फायनल आहे. ओके ओके ओके
पण जर त्यांना ह्या पक्षाची जर साथ मिळाली तर प्रशांत बंब यांना यंदा कडवं आव्हान मिळू शकतं. त्यातही कृष्णा पाटील डोणगावकर जे आहेत, माजी झेडपी अध्यक्ष होत्या त्यांच्या मिसेस, तेही उबाठा गटात सक्रिय आहेत आणि तेही जोरदार तयारी करत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हा
त्यामुळे ऐन आता ह्या दोघातून सतीश चव्हाण किंवा कृष्णा पाटील डोणगावकर या दोघांपैकी कुणाला तिकीट मिळतं त्याच्यावर ते डिपेंड आहे.
बरं.
परंतु यंदा प्रशांत बंब यांना
आव्हान आहे.
आव्हान, जबरदस्त आव्हान असेल
इथे मराठा आंदोलनाचा प्रभाव पण खूप जास्त प्रमाणात आहे गंगापूरमध्ये.
गंगापूर तालुक्यामध्ये, कारण की गंगापूर तालुक्या जे पहिलं बलिदान दिलं होतं, आपण जे बलिदान म्हणतो ते पहिलं बलिदान हे गंगापूर तालुक्यातच होतं. त्यामुळे मराठा आंदोलनाचं आणि विधानसभा निव लोकसभा निवडणुकीतही मराठा वोटिंग जे आहे भुमरेंना गंगापूर, वैजापूर या तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते तिथून झालेले या दोन्ही तालुक्यात.
ओके
त्यामुळे गंगापूरमध्ये मराठा आरक्षणाचा नक्कीच प्रभाव दिसून येईल.
ओके सर, कन्नडमध्ये पण
आणि बम यांच्या महत्त्वाचं एक सांगायचं आहे, बम यांच्या विरोधात जे दोन्ही इच्छुक उमेदवार आहेत ते दोन्ही मराठा असल्यामुळे तो फायदा त्यांना होईल,
तिथे तिथे परत मराठा आंदोलनामुळे टफ फाईट होऊ शकते.
टफ फाईट.
ओके सर, पुढच्या मतदारसंघाकडे येऊया. कन्नड मतदारसंघामध्ये इथे उदयसिंह राजपूत जे ठाकरे गटाचे आमदार आहेत आता विद्यमान, त्यांच्यासमोर काय काय आव्हानं असतील, त्यांच्या विरोधात महायुतीकडनं कोण उभं राहू शकतं, तिथे जागा वाटपाचं नेमकं समीकरण काय असेल?
एक महत्त्वाचं आपण उदयसिंग राजपूत यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर जिल्ह्यातले सर्व आमदार शिवसेनेला सोडून गेले, फक्त उदयसिंग राजपूत जे होते ते एकनिष्ठ राहिले.
हा इथे राहिले.
त्यामुळे ती एक सहानुभूती जी आहे ती उदयसिंग राजपूत यांच्याबाबत आहे. मात्र त्याचवेळी लोकसभेच्या याच्यात या मतदारसंघातून सर्वाधिक लीड जी होती ती यांना होती, भुमरेंना.
हा मुंबईला
त्यामुळे असं लक्षात येते की चित्र असं दिसून येते की यंदा जर उदयसिंग राजपूत यांच्या विरोधात जर मराठा उमेदवार जर विरोधी पक्षाकडून आला तर मात्र उदयसिंग राजपूत यांना ही निवडणूक कडवी म्हणजे अवघड जाईल.
उभे राहिले.
कारण त्यात संभ्रम असा आहे की ही जागा लढणार कोण, तिथे भाजपही दावा करते, तिथे काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाचाही दावा आहे, तिथे काँग्रेसचाही दावा आहे, sharad pawar गटाचाही दावा आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हा कन्फ्युजन आहे की ही जागा लढायची कोणी, हा विषय आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे तिथे माजी आमदार हर्षवर्धन जाधव जे आहेत, यंदा लोकसभेतही हर्षवर्धन जाधव यांनी जवळपास सदोतीस ते चाळीस हजार मतदान घेतलं आणि त्या चाळीस हजारापैकी तीस ते पस्तीस हजार मतदान हे अख्ख्या एकट्या कन्नड तालुक्यातलं होतं.
हम्म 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 बरोबर. हो अच्छा.
त्यामुळे आणि हर्षवर्धन जाधव पुन्हा एकदा राष्ट्रवादी sharad pawar गटात जाऊन निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत असं अशी चर्चा आहे.
अच्छा. वंचितचं पण नाव चर्चेत होतं त्यांच्या संदर्भाने.
वंचितचं नाव होतं, परंतु वंचितकडून ते लढणार नाही. ते गेले तर राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून ते निवडणूक लढू शकतात, नाही तर ते अपक्ष लढणार आणि तिथे तिरंगी फाईट आपल्याला होताना दिसून येईल.
अच्छा.
हर्षवर्धन जाधव महाविकास आघाडी आणि उदयसिंग राजपूत.
हम्म.
उदयसिंग राजपूत यांना गेल्या वेळी एवढी ती सोपी निवडणूक राहणार नाही असं एकंदरीत चित्र आता तरी आहे.
अ, सर, पुढचा फुलंब्री मतदारसंघ, त्याच्यामध्ये आता भाजपचे हरिभाऊ बागडे यांचं वर्चस्व आहे, त्यांचं पारडं जडही आहे असं मानलं जात आहे, पण भाजपकडनं सुद्धा अनेक लोक तिथे अ, इच्छुक आहेत असं सम- अशी चर्चा कानावर आली होती. तिथे नेमकी जागा वाटपाचा तिढा काय निर्माण होऊ शकतो?
हरिभाऊ बागडे यांचं फुलंब्री मतदारसंघात हरिभाऊ बागडे यांचं वैयक्तिक पारडच जड होतं, परंतु लोकसभा निवडणुकीला जर आपण पाहिलं असेल या नुकतंच पार पडलं तर त्यामध्ये काँग्रेस उमेदवारांनी कल्याण काळे जे आहेत त्यांना सर्वाधिक मतदान फुलंब्रीमधून पडलं.
होय, हा हा हा. हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
फुलंब्री मतदारसंघातून सर्वाधिक मतदान त्यांना पडलेलं आहे. म्हणजे हरिभाऊ बागडे यांना मानणारा वर्ग होता, तिथे भाजपला मानणारा वर्ग नव्हता.
हम्म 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 हम्म.
आज घडीला तिथून म्हणजे तिथे पूर्वीपासून काँग्रेसचे काँग्रेस आणि हरिभाऊ बागडे आणि कल्याण काळे अशीच पारंपरिक फाईट होत आलेली आहे आतापर्यंत.
चालेल. हम्म हम्म हम्म.
हरिभाऊ बागडे राज्यपाल झाल्यामुळे अनेक जे इच्छुक भाजपमधले गुडघ्याला बाशिंग बांधून होते ते खूप खुश झालेले आहेत.
बरोबर.
सर्वजण तयारी करतात. तिथून एक अनुराधा चव्हाण आहे, अनुराधा चव्हाण निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत.
अनुराधा चव्हाण, बरोबर.
बांधकाम बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकिशन पठाडे तिथून इच्छुक आहेत. हे दोघे जे आहेत ते भाजपकडून म्हणजे प्रबळ दावेदार मानले जातात.
अच्छा.
आणि तिथे दुसरं असं आहे की तिथून उभा राहा आणि काँग्रेसकडून अवताडे जे आहेत, आता अवताडे विलास अवताडे उभे राहतात की त्यांचा मुलगा, हा कल्याण काळे खासदार झाल्याने ती तिथून अवताडे कुटुंबालाही त्यांचे वडील जे आहेत आजोब म्हणजे अवताडेंचे जे वडील होते ते माजी आमदार होते, त्यामुळे अवताडे कुटुंबाचा काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून ती जागा अवताडे यांना वेळ सुटणार हे जवळपास निश्चित मानल्या जात आहे.
हा हा हा. ते प्रश्न, कारण का कल्याण काळे आता अ, आ- खासदार झाले. संधी आहे आता. हम्म हम्म हम्म. बरोबर.
फक्त भाजपकडून ह्या दोघांपैकी कोण येतं आणि तिन्ही आमदार मराठा आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाचा तिथे काही इफेक्ट होईल असं दिसून येणार नाही.
हो. मुद्दा होईल असं. ओके.
परंतु यंदा जी राहील तिथली जिल्ह्यातली सर्वात लक्षणीय फाईट ती राहील, कारण तिथे सर्व नवखे उमेदवार पहिल्यांदाच जे नवखे उमेदवार तिथे असणार आहे, विद्यमान कोणीही नसेल.
तिथे राहील. ओके. हम्म हम्म. अच्छा. ओके. ओके. अ, सर, आता शेवटचा म्हणजे पैठण, जिथे अ, भुमरे स्वतः अ, आमदार होते, ते आता खासदार झालेले आहेत. त्यांच्या मुलाला इथे अ, संधी मिळेल अ, अशी चर्चा आहे, तर तिथली फाईट नेमकी कशी होईल? त्यांच्या मुलाला खरंच तिकीट मिळणार आहे, चर्चा आहे?
असंच म्हणजे संदीपान भुमरे असं सांगितलं जातं की संदीपान भुमरेंनी खासदारकी लढवण्यासाठी अटच ती टाकली होती की माझ्या मुलाला आमदार करायचं, आणि त्यांचं ते स्वप्न होतं की मी खासदार झाल्यानंतर माझ्या मुलाने आमदार व्हावं त्या जागेवर.
ओ ओके. ओके.
त्यामुळे आणि विलासबापू भुमरे जे आहेत, त्यांचा मुलगा जे आहे ते गेल्या म्हणजे दहा आठ दहा वर्षांपासून ते वडिलांसोबत का राजकारणात सक्रिय आहेत, ते जिल्हा परिषदेचे मेंबरही होते.
हम्म हम्म हम्म. कार्यरत आहेत. हम्म हम्म हम्म
त्यामुळे विलास ठाक शिंदे गटांकडून उद्धव विलासबापूंना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच ठिकाणी आता विरोधी म्हणून जे आहे ही जागा राष्ट्रवादी अजित राष्ट्रवादी लढवायची पूर्वी, आणि शिवसेना लढ शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी पारंपरिक फाईट होती. मागे ती संजय वाघचौरे जी होते ते राष्ट्रवादीचे आमदार होते, त्यांनी एकदा संजय संदीपान भुमरेंचा पराभव केला होता.
बरोबर.
जर ही जागा शिवसेना राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली sharad pawar गटाच्या, आज दत्ता गोर्डे जे आहेत जे शिवसेनेचे आहेत, ते शिवसेनेच्या दत्ता गोर्डेंनी मागे सांगितलं होतं की जर ही जागा राष्ट्र मला जो तिकीट देईल त्याच्याकडून मी उभा राहणार.
हां. हम्म. Okay okay.
त्यामुळे विलास बापू भुमरे यांना दत्ता गोर्डे जे आहेत हे म्हणजे ते ऐनवेळी दोन ते राष्ट्रवादी किंवा शिवसेना या दोघांचेही ते उमेद विलास गोर्डे उमेद दत्ता गोर्डे उमेदवार असू शकतात.
दत्ता
आणि दत्ता गोर्डे आणि विलास बापू यामध्ये प्रचंड तगडी फाईट होईल, कारण की गेल्या निवडणुकीत दत्ता गोर्डे यांनी भुमरे यांना जेरीस आणलं होतं.
हम्म. जे सांगलं होतं. हा.
अत्यंत कमी मतांनी, म्हणजे नवख्या माणसाने जेरीस आणलं होतं, अत्यंत कमी मतांनी त्यांचा पराभव झालेला होता.
जे सांगलं.
त्यामुळे यंदा चांगली म्हणजे एकदम कडवं आव्हान असेल, जो कोणी उमेदवार असेल तो अत्यंत कमी फरकाने निवडून येईल अशी ती निवडणूक असेल.
चांगली फाईट असेल तिथे. ओके ओके. सर, शेवटचा प्रश्न विचारतो की शहरात जसं एम आय एमचं प्राबल्य आहे तसंच ते उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसून येतं का, आणि तिथनं त्यांना किती चान्सेस आहेत आता?
नाही, एम I एमचं जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये प्राबल्य दिसून येत नाही.
हम्म.
आपल्याला एम I एमचं जे प्राबल्य आहे ते फक्त शहरी भागात आहे.
हम्म.
ग्रामीण भागातील काही गंगापूर मतदारसंघ आहे, समजा गंगापूर मतदारसंघ जो आहे त्यात गंगापूर शहर आणि खुलताबाद या दोन तालुक्यांमध्येच मुस्लिम मता मतांचं हे जास्त आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि सिल्लोड सिल्लोड जो आहे ह्या दो दोन मतदार दिसतं, परंतु त्यामध्ये असा ते गेम चेंजर ठरू शकतात असं ते मतदान नाही आहे.
सिल्लोड. हा. हम्म. हम्म.
आणि तो तो वर्ग जो आहे ग्रामीण भागातला मुस्लिम वर्ग तो एम I एमकडे असतो हंड्रेड पर्सेंट असंही नाही, जो शहरी भागातली परिस्थिती. एम I factor ग्रामीणमध्ये काम करणार.
ओके. सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही जिल्ह्याचं राजकारण आता सगळं समजावून सांगितलं, काय खिचडी होणार आहे इकडे तेही समजावून सांगितलं. नऊ आमदार कोण असू शकतात याचा अंदाजही तुम्ही दिलात. पॉलिटिक्सला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूच, कारण का आत्ताशी कुठे हवा तापायला सुरुवात झालेली आहे. खिचडी सगळी आहे, जागा वाटपाची कोडी आहे, ती हळूहळू सुटतील, निवडणुकाही जाहीर होतील, त्यावेळी सुद्धा आपण चर्चा करू, उमेदवार जाहीर झाल्यानंतरही आपण चर्चा करू. आत्ता इथेच थांबूया. नेहमी तर आता आता आपल्या लाडक्या प्रेक्षकांना आवाहन की हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथनं नऊ उमेदवार कोण असतील जिल्ह्यातनं, तुमचे अंदाज काय आहेत तेही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि नेहमीच लाडका आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.